स्वातंत्र्यलढ्याच्या इतिहासाच्या पुनर्लेखनाची गरज, प्राध्यापक राजा माळगी यांचे आजऱ्यात प्रतिपादन. प्रतिसरकारचे स्वातंत्र्यलढ्यातील योगदान वर झाले व्याख्यान.
पूर्वग्रहदूषित इतिहासकारांनी चुकीचा इतिहास लिहिला आहे. म्हणूनच भारताच्या स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासात क्रांतिसिंह नाना पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांची निस्वार्थ आणि निष्कलंक प्रतिसरकार चळवळ दुर्लक्षित ठरली आहे. म्हणूनच स्वातंत्र्य लढ्यामध्ये भरीव योगदान दिलेल्या संस्था आणि व्यक्तींना न्याय देणारे तटस्थ इतिहासाचे पुनर्लेखन झाले पाहिजे, असे प्रतिपादन वाळवा येथील प्राध्यापक राजा माळगी यांनी आजरा येथे केले. शिवाजी विद्यापीठ आणि आजरा विद्यालयाच्या संयुक्त विद्यमाने येथे आयोजित कैलासवासी नाना पाटील व्याख्यानमालेत साताऱ्याच्या प्रतिसरकार चळवळीचे भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील योगदान या विषयावर ते बोलत होते. संचालक के व्ही येसने अध्यक्षस्थानी होते. प्राध्यापक माळगी म्हणाले, आद्य क्रांतिकारक उमाजी नाईक यांनी पहिली प्रतिसरकार स्थापन केले, पण फंदे फितुरीने इंग्रजांनी त्यांना मारले. त्याच धर्तीवर नाना पाटील, जी डी लाड, नागनाथ अण्णा नायकवाडी आदींनी एकोणीसशे बेचाळीसच्या क्रांतिदिनी महात्मा गांधींनी दिलेल्या करा अथवा मराच्या नाऱ्याने दक्षिण साताऱ्यातील दीडशे गावात प्रतिसरकार स्थापन केले. त्यासाठी स्वतंत्र संविधान लिहिले, तुफान सेना उभारली, रस्ते, आरोग्य, न्यायदान, शिक्षण आदी सुविधा पुरवल्या. त्यासाठी इंग्रजांचा खजिना लुटला, त्यांचा प्रत्येक पैशाचा हिशेब तत्कालीन गृहमंत्री सरदार पटेल यांना दिला. अशा या प्रतिसरकार चळवळीची नोंद ब्रिटिश पंतप्रधान दस्तूर खुर्द चर्चिल यांनी घेतली होती. पण इथल्या स्वार्थी इतिहासकारांनी या चळवळीला खिजगणतीतही ठेवले नाही. इतकेच नव्हे तर स्वातंत्र्य लढ्यातील महात्मा गांधी, पंडित नेहरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या त्रयींनाही अशाच रीतीने नजरेआड करण्याचा प्रयत्न होत आहे. पण या तिघांना वजा केल्यास स्वातंत्र्य लढा आणि त्यानंतरची पाऊणशे वर्षे म्हणजे केवळ अंधार आहे. त्यांच्यासह प्रतिसरकार व अन्य चळवळीशी होत असलेली अक्षम्य प्रतारणा थांबली पाहिजे, याचा विचार नव्या पिढीने करावा, असे आवाहनही त्यांनी केले. प्राचार्य डॉक्टर अशोक सादळे यांनी प्रास्ताविक केले. पाहुणे परिचय प्राध्यापक विनायक चव्हाण यांनी करून दिला. श्री येसने यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त केले. यावेळी संपत देसाई, प्राध्यापक दिलीप भालेराव, आय के पाटील, उपप्राचार्य दिलीप संकपाळ, मनोजकुमार पाटील यांच्यासह विद्यार्थी व प्राध्यापक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्राध्यापक रमेश चव्हाण यांनी सूत्रसंचालन केले. डॉक्टर आनंद बल्लाळ यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.